नमस्कार मी मनीष जोशी तुम्ही पाहत आहात युवाधेय युवाधेय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्री हौशीराम भाऊसाहेब एखंडे यांना राज्यस्तरीय प्रगतीशील शेतकरी पुरस्कार प्रदान युवाधेय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा नगर येथे संपन्न युवाध्येय वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवाध्येय यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय प्रगतशील शेतकरी पुरस्कार दोन हजार चोवीस कृषी क्षेत्रात कार्यरत असलेले हौशीराम भाऊसाहेब एखंडे यांना प्रदान करण्यात आला या केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी पत्रकार आणि साहित्यिक श्री भरत सर तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे नितीन एडके आणि युवा कवी अक्षय तेलोरे हे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवाध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केलं प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरे यांनी आपल्या भाषणात परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमीच स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली असे सांगितले दुसरे प्रमुख पाहुणे श्री भरत सोरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा सा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात विनिपक्ष आणि निस्वार्थीपणे पत्रकारिता करणं सध्या दुरापास्त झालं यामध्ये भ्रष्टाचार आहे परंतु मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करते तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे असं सांगितलं अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोद्दार यांनी युवाध्ये मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे पत्रकारिता एक व्यवसाय बनला यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झाला अशा सत्याच्या कसोटीवर हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यश मिळव आणि निपक्षपाती माध्यमातून घडव अशा शब्दात शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्र राज्यभरातून उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं ध्येय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले